नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य. पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आयुर्वेदाने 6 ऋतू सांगितलेले आहेत. शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद आणि हेमंत असे हे ते 6 ऋतू आहेत. या प्रत्येक ऋतूमध्ये आहारामध्ये आणि आपल्या दिनचर्येमध्ये काय बदल करायला हवेत हे आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता ग्रीष्म ऋतू म्हणजेच उन्हाळा सुरू झालेला आहे. या उन्हाळ्यामध्ये आपला आहार आणि दिनचर्या याच्यामध्ये काय बदल केले पाहिजेत याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाचे माहितीयुक्त जे व्हिडिओ बनवत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. जेव्हा ऋतू बदलतो तेव्हा निसर्गामध्ये बरेचसे बदल होतात. ऋतूनुसार होणाऱ्या बदलानुसार आपल्या शरीरामध्येही त्याच पद्धतीने बदल होतात. वात, पित्त आणि कफ हे जे तिन्ही दोष आहेत यांचा समतोल राहिला पाहिजे. परंतु ऋतूनुसार कधी वात कमी होणं, पित्त कमी होणं किंवा वाढणं अशा प्रकारचे बदल होत असतात. तर हा समतोल राखून ठेवण्यासाठी आपल्या आहारामध्ये आणि दिनचर्येमध्ये आपल्याला बदल करावे लागतात. आता ग्रीष्म ऋतूमध्ये पाहिलं तर ग्रीष्म ऋतूमध्ये उष्णता ही खूप वाढलेली असते. त्यामुळे शरीरामध्ये असणारा जो जलधातू आहे त्याचं प्रमाण कमी होतं. शरीरातला जलधातू कमी झाला म्हणजे काय, तर शरीरामधला कफदोष हा कमी झालेला आहे. आणि जेव्हा कफदोष कमी होतो त्यावेळेस नैसर्गिकरित्या शरीरामध्ये असणारा स्निग्धपणा हा कमी होतो आणि हा स्निग्धपणा कमी झाल्यामुळे शरीरामध्ये वातदोष हा अधिक वाढतो. शरीरामध्ये रुक्षता ही अधिक प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कफ हा कमी होतो आणि वातदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे आपण जो काही आहार घेणार आहोत तो आहार हा कफ वाढवणारा आणि वातदोष कमी करणारा अशा पद्धतीचा असला पाहिजे. चरकाचार्यांनी ग्रीष्म ऋतूमध्ये आपला आहार कसा असावा हे सांगितलं आहे. त्यामध्ये आपला आहार हा मधुरसात्मक असला पाहिजे, तो पचायलाही हलका असला पाहिजे, थंड गुणाचा म्हणजे शीतल असा असला पाहिजे, स्निग्ध गुणाचा असला पाहिजे, अशा प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. आता जर गोड पदार्थ म्हटले तर गोड पदार्थ हे पचनासाठी जड असतात. अगदी तूप टाकून किंवा साखर टाकून, गूळ टाकून बनवलेला कोणताही गोड पदार्थ आहे हा पचनासाठी जड असतो. मग अशा प्रकारचा गोड पदार्थ आपण सेवन करायचे आहेत की जे पचायलाही आपल्याला हलके असतील आणि ते थंडही असतील. तर मग अशा पद्धतीचे तुम्ही तांदळाची खीर आहे किंवा इतर प्रकारच्या ज्या पचनासाठी सोप्या आहेत अशा प्रकारच्या खीर तुम्ही तुमच्या आहारामध्ये ठेवू शकता. भात हा उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी सांगितलेला आहे. तुमच्या भागामध्ये ज्या कोणत्या तांदळाच्या जाती पिकवल्या जातात त्या पद्धतीचा भात तुम्ही तुमच्या आहारामध्ये सेवन करू शकता. कोणताही गोड पदार्थ हा पचनासाठी जड असतो, त्यामुळे त्याचं आपलं आहारातलं जे प्रमाण आहे ते कमी ठेवावं. त्यामुळे जो आपण आहार घेतलेला आहे तो पचायला सोपा जातो आणि आपल्याला अग्निमांद्य होत नाही किंवा आपल्या पचन संस्थेवर अतिरिक्त भार पडत नाही. उन्हाळ्यामध्ये अग्नी हा मंद झालेला असतो, त्यामुळे आपल्याला जे अन्नपदार्थ पचायला हलके आहेत अशा प्रकारचे अन्नपदार्थाचं आपण सेवन करायचं आहे. मग तुम्ही ज्वारीची भाकरी आहे किंवा नाचणीची भाकरी आहे हिचा आपल्या आहारामध्ये समावेश करू शकता. परंतु ज्वारी आणि नाचणी यांच्यामध्ये रुक्षताही अधिक प्रमाणामध्ये आहे. मग ही रुक्षता बॅलन्स झाली पाहिजे, आपला वात दोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढू नये याच्यासाठी तुम्ही त्याच्यावर तुम्ही जे तेल वापरताय ते तेल भाकरीला लावून किंवा तूप लावून त्याचं सेवन जर आहारामध्ये केलं तर भाकरीचा जो रुक्षपणा आहे तो कमी होतो आणि भाकरी पचायला हलकी असल्यामुळे आणि मधुर रसाची असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये ती हितकर ठरते. उन्हाळ्यामध्ये शरीरातला जलधातू हा कमी झालेला असतो. हा जलधातू नॉर्मल राहण्यासाठी किंवा शरीरातलं जलधातूचं संतुलन ठेवण्यासाठी आपल्या आहारामध्ये ही द्रव अन्न पदार्थाचं प्रमाण योग्य ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्ही सुकी भाजी घेण्याऐवजी रस्सा भाजीचं सेवन करू शकता किंवा डाळ आहे तिचा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. त्याचबरोबर दुपारच्या वेळी तुम्ही एखादं सरबत घेऊ शकता किंवा आयुर्वेदाने काही पेय पदार्थ सांगितलेले आहेत, जसं की खजुरादी मंथ आहे, सत्तू आहे किंवा काही ठिकाणी कैरीचं पन्हही बनवलं जातं. हे कैरीचं पन्ह तुम्ही उन्हाळ्यामध्ये सेवन करू शकता. दुपारच्या वेळी तुम्ही वेगवेगळ्या सरबतांचं सेवन करू शकता. याच्यामध्ये तुम्ही कोकमचं सरबत, आवळा सरबत किंवा गुलाबाचं सरबत याचं सेवन करू शकता. उन्हाळ्यामध्ये आम्लरस हा शक्यतो वर्ज्य करायला सांगितलेला आहे, परंतु आम्लरस त्याच्यासोबत जर मधुर रस एकत्र आला असेल तर तो शरीरामध्ये असणारा वातदोष कमी करण्याचं काम करतो. त्यामुळे कोकम असेल किंवा लिंबू सरबत असेल याचं सेवन जरी आपण उन्हाळ्यामध्ये केलं तरी ते आपल्या शरीरासाठी हितकरच ठरतं. आता लिंबू सरबत बनवण्याची योग्य पद्धत काय आहे, तर सुरुवातीला आपण ज्या भांड्यामध्ये सरबत बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ, सेंधव मीठ किंवा आपलं साधं मीठ घेतलं तरीही चालेल. ते मीठ एका भांड्यामध्ये जेवढा गरज आहे त्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. त्यावर लिंबाचा रस टाकायचा आहे आणि ते मीठ विरघळेपर्यंत त्याला हलवायचं आहे. आता ते मीठ विरघळल्यानंतर मग त्यामध्ये माठातलं थंड पाणी तुम्ही घेऊ शकता, ते त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये जिऱ्याची पावडर टाकू शकता किंवा पुदिन्याची पानं टाकू शकता. जर तुम्हाला त्याच्यामध्ये साखर हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये खडी साखरेचा वापर केला तर ते अतिशय उपयुक्त ठरेल.
आयुर्वेदाने गोदुग्ध हे सर्वात श्रेष्ठ सांगितलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये दुधाचं सेवन हे जरूर करावं. दूध हे शरीरातली उष्णता कमी करतं. एरवी आयुर्वेदाने गाईचं दूध हे जास्त श्रेष्ठ सांगितलेलं आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये तुम्ही रात्रीच्या वेळी म्हशीचं दूध हे घेऊ शकता. हे म्हशीच्या दुधामध्ये तुम्ही खडी साखर टाकून त्याला चंद्रप्रकाशामध्ये थोडा वेळ ठेवायचा आहे आणि रात्री झोपण्याच्या वेळी त्याचं सेवन करायचं आहे. परंतु रात्रीचं जेवण आणि दूध घेणे याच्यामध्ये साधारणतः 2 ते 3 तासाचं तरी अंतर असलं पाहिजे, कारण आपण जो आहार घेतलेला आहे तो अगोदरचा आहार जर पचला असेल तरच आपण रात्री झोपण्यापूर्वी दूध सेवन करून झोपायचं आहे. ग्रीष्म ऋतूमध्ये मधुर रस सेवन करायला सांगितलेलं आहे. मग या मधुर रसामध्ये म्हटलं तर आपण मधुर रस असणारी फळं यांचं सेवन करू शकतो. या ऋतूमध्ये येणारे आंबे आहेत त्याचं सेवन करू शकता, केळीचं सेवन करू शकता, द्राक्षाचं सेवन करू शकता. त्याच्यामुळे शरीरातला वातदोष आणि शरीरामध्ये असणारी अतिरिक्त उष्णता कमी व्हायला मदत होते. आता आंबा हा उष्ण आहे, परंतु तो मधुर रसाचा आहे. त्यामुळे आंब्याचं जर तुम्हाला सेवन करायचं असेल तर रात्री पाण्यामध्ये आंबा भिजत घालायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचं सेवन करायचं आहे. त्याचबरोबर आंब्यासोबत तुम्ही तुपाचं सेवन हे जरूर करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उष्णतेचा त्रास हा होणार नाही. ग्रीष्म ऋतूमध्ये कोणता आहार किंवा कोणते रस सेवन करायचे नाहीयेत हे आपण आता जाणून घेऊया. आम्लरस, खारट असणारे पदार्थ किंवा जास्त तिखट आणि चमचमीत असे अन्न पदार्थ या ऋतूमध्ये सेवन करायचे नाहीयेत. जास्त प्रमाणामध्ये तळलेले अन्न पदार्थही या ऋतूमध्ये सेवन करायचे नाहीयेत. ग्रीष्म ऋतूमध्ये मद्यपान हेही वर्ज्य सांगितलेलं आहे, किंवा जर कधी मद्यपान केलं तर त्याचं प्रमाण हे खूप कमी असावं आणि त्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त असावं. उन्हाळ्यामध्ये बरेचसे जण लस्सीचं सेवन करतात. आता लस्सी किंवा दही हे जे पदार्थ आहेत हे उन्हाळ्यामध्ये वर्ज्य असे सांगण्यात आलेले आहेत, कारण दही हे उष्ण गुणधर्माचं आहे, त्याचबरोबर ते पचायलाही अतिशय जड आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये दही आणि दह्यापासून बनलेले जे पदार्थ आहेत ते वर्ज्य सांगण्यात आलेले आहेत. परंतु उलट लोकांचा असा गैरसमज असतो की लस्सी किंवा दही हे थंड आहे म्हणून त्याच्या उलट उन्हाळ्यामध्ये दह्याचं सेवन हे जास्त प्रमाणामध्ये केलं जातं. उन्हाळ्यामध्ये गरम मसाल्याचे पदार्थ आहेत जसे की काळी मिरी यांचं आपल्या आहारामध्ये प्रमाण हे कमी असावं किंवा शक्यतो नसावं, परंतु धणे आणि जिरे पावडर यांचं सेवन मात्र या ऋतूमध्ये जरूर करावं. आयुर्वेदाने अर्धशक्ती व्यायाम करायला सांगितला आहे, तोही हिवाळ्याच्या दिवसांमध्ये, परंतु उन्हाळ्यामध्ये व्यायाम हा वर्ज्य सांगितलेला आहे किंवा तो अतिशय कमी प्रमाणामध्ये करायला सांगितलेला आहे. कारण का तर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये बल हे खूप कमी झालेलं असतं वात दोष हा खूप वाढलेला असतो आणि त्या काळात जर आपण जास्त प्रमाणामध्ये व्यायाम केला तर आपले बल हे अजून कमी होतं, शरीरामध्ये वात दोष हा अधिक जास्त प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे या ऋतूमध्ये व्यायाम हा शक्यतो कमी प्रमाणामध्ये करावा. उन्हाळा हा असा एकच ऋतू सांगितलेला आहे की ज्यामध्ये तुम्ही दिवसा झोपू शकता. दिवास्वाप म्हणजे दुपारी झोपणं हे आयुर्वेदाने वर्ज्य सांगितलेलं आहे. दुपारच्या झोपण्याने तुमच्या शरीरामध्ये कफदोष वाढतो म्हणून दिवसा झोपणं हे वर्ज्य केलेलं आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये कफदोष हा कमी झालेला असतो आणि वातदोष वाढलेला असतो. त्यांचं संतुलन राखण्यासाठी जर तुम्ही दुपारच्या वेळी झोपलात तर ते फायदेशीर ठरतं. परंतु जेवण केल्यानंतर लगेचच मात्र दुपारी झोपू नये. ग्रीष्म ऋतूमध्ये शरीरासोबतच मनाचीही काळजी घ्यायला सांगितलेली आहे. ह्या मनाची काळजी घेण्यासाठी म्हणजेच मन प्रसन्न ठेवण्यासाठी विविध सुगंधी द्रव्यांचा वापर करायला सांगितलेला आहे. जसं की मोगऱ्याची फुलं आहेत, चंदनाचा लेप आहे, याच्यामुळे आपल्या शरीराला शीतलताही प्राप्त होते आणि मनही प्रसन्न राहतं. उन्हाळ्यामध्ये कोणत्या भाज्यांचं सेवन करावं? उन्हाळ्यामध्ये शक्यतो फळभाज्यांचं सेवन हे जास्त प्रमाणात करावं. पालेभाज्या, त्यातही मेथी, पालक, शेपू या ज्या भाज्या आहेत ह्या शक्यतो वर्ज्य कराव्यात. मेथी, पालक आणि शेपू या ज्या भाज्या आहेत त्यांच्यामुळे शरीरामध्ये उष्णताही जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्याचबरोबर वातदोषही त्यांच्यामुळे वाढू शकतो, म्हणून उन्हाळ्यामध्ये या भाज्या शक्यतो खाऊ नये. आयुर्वेदाने सांगितलेली दिनचर्या आणि ऋतुचर्या जर आपण फॉलो केली तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये होणारे जे काही त्रास आहेत किंवा उष्णता वाढल्यामुळे होणारे जे आजार आहेत ते होणारच नाही. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.